नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. 2-3 दिवसांच्या आजारपणानंतर काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे अचानक ॲक्शन मोडमध्ये आले. त्यांच्या आजारपणावर शंका घेऊन अनेक उलटसुलट वावड्या उठवल्या गेल्या, पण महायुतीबरोबर ते भक्कम उभे आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. रुग्णालयातल्या रुटीन चेकअपनंतर त्यांनी थेट वर्षा बंगला गाठला आणि आपल्या बैठकांचा सिलसिला सुरू केला. भारतीय जनता पार्टी किंवा देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराजीचं काहीच कारण नाही हे त्यांनी सूचित केलं. त्यांच्याच एका शिलेदारानं तर सांगून टाकलं की शिंदे साहेबांना भाजपाने भरभरून दिलंय. त्याला कदाचित सूचित करायचं होतं की भाजपामुळंच अख्खी शिवसेना एकनाथ शिंदेंना मिळाली, शिवसेनेची निशाणी धनुष्यबाण मिळाली, 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळालं. एखाद्या यशस्वी राजकारण्याला आणि काय हवं? तब्येत दुरुस्त होताच एकनाथ शिंदेंनी uddhav thakare आणि sanjay raut यांचा समाचार घेतला. विशेषतः त्यांनी दाढीवर केलेल्या टीकेला सडेतोड उत्तर दिलं. मंडळी, ही आजच्या माझ्या वात्रटिकेची पार्श्वभूमी आणि वात्रटिकेचा केंद्रबिंदू अर्थात आहेत ते eknathshinde. ऐका तर, वात्रटिकेचं शीर्षक आहे शिंदे इन ॲक्शन मोड, उबाठाची मोडली खोड. शिंदे इन ॲक्शन मोड, उबाठाची मोडली खोड. विश्रांती संपली, आता एकनाथ इन ॲक्शन मोड. विश्रांती संपली, आता एकनाथ इन ॲक्शन मोड. चौफेर टोलेबाजी, थेट उबाठाची मोडली खोड. म्हणे मी बांधावर गरिबांच्यात काम करणारा. काय म्हणाले? म्हणे मी बांधावर गरिबांच्यात काम करणारा, नाही फेसबुक लाईव्ह शिव्यांचा रतीब भरणारा. भाजपानं खच्चून दिलं, युतीशी एकनिष्ठ आहे. भाजपानं खच्चून दिलं, युतीशी एकनिष्ठ आहे. राष्ट्रवादीसारखा धाडसी मित्र सध्या बेस्ट आहे. सकाळच्या भोंग्याला शिवसैनिक देतील उत्तर. रोज सकाळी जो भोंगा वाजतोय त्या सकाळच्या भोंग्याला शिवसैनिक देतील उत्तर. कितीही वावड्या उठवा, बिनधास्त आणि बेहत्तर.
एकनाथ नाव साहेबांच्या भक्कमपणे पाठीशी, बाळासाहेबांच्या. एकनाथ नाव साहेबांच्या भक्कमपणे पाठीशी, आनंद दिघेंची शिकवण पुण्याई आहे गाठीशी. चिरेबंदी भवनाला सुरुंग बुरुज पाडला ना. चिरेबंदी भवनाला सुरुंग बुरुज पाडला ना. दाढीचा हिसका दाखवला अहंकार गाडला ना. तर मंडळी, ही होती आजची माझी छोटीशी vatratika. आपण नेहमीप्रमाणे लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. आपण रोज देत असलेल्या प्रतिसादाबद्दल मनापासून धन्यवाद.